अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या 17 जुलैला म्हणजे बुधवारी या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी ही आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येते. या एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजे देवउठणी एकादशीपर्यंत 4 महिने भगवान श्री हरिविष्णू हे क्षीरसागरात शयन करत असतात आणि या 4 महिन्यांना चातुर्मास असं म्हटलं जातं. आषाढी एकादशी ही सर्व एकादशींमध्ये सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने जीवनातील सुख समृद्धी ही येत असते. या दिवशी अनेक जण व्रत करत असतात. आषाढी एकादशीचं व्रत केल्याने आपल्याला वर्षातील सर्व एकादशीचं पुण्यफळ हे प्राप्त होत असते आणि म्हणूनच या दिवशी सर्वजण व्रत करून विठ्ठल रुक्माईची, भगवान विष्णूची आणि माता लक्ष्मीची पूजा करत असतात. एकादशीच्या दिवशी जर दानधर्म केल्यास त्याचे पुण्य फळ हे 1000 पटीने जास्त मिळत असते आणि आपल्या सर्व पापातून मुक्तता होत असते. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीला एकादशीच्या दिवशी प्रसन्न करून घेण्यासाठी जे काही उपाय केले जातात ते खूप प्रभावी ठरत असतात आणि लवकरात लवकर आपल्याला फळ देत असतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. अशी जर आपण आंघोळ केली तर आपल्याला आपल्यामध्ये जे दोष आहे, जे अडचणी आहेत त्या नक्कीच आपल्या कमी व्हायला आपल्याला मदत होऊ शकते. त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, हा छोटासा उपाय करायचा आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूरक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. उद्या सकाळी बरेच जणे विशेष तिथीला गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. आता बरेच जण चंद्रभागेमध्ये जाऊन स्नान करत असतात, पण प्रत्येकांना शक्य नाही की चंद्रभागेमध्ये जाऊन स्नान करणं. आपण जर अशी स्नान जर ह्या काही वस्तू टाकून जर आपण घरी स्नान केलं तर आपण चंद्रभागेमध्ये स्नान केल्या एवढं पुण्य आपल्याला प्राप्त होणार आहे. त्यासाठी आपला छोटासा उपाय आहे, ते घरच्या घरी करायचा आहे. ज्यांना जाणं शक्य नाही त्यांनी हा उपाय तुम्हाला घरीच करायचा आहे. आपल्यामध्ये दोष अडचणी जे असतात ते लागलेले ते आपल्या सर्व हे आपलं कमी व्हायला आपली मदत होऊ शकते. त्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम काय करायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक तुळशीपत्र टाकायचं आहे. तुळशीपत्र तुम्हाला आजच तोडून ठेवायचं आहे, कारण उद्या तुळशीपत्र तोडता येणार नाही, तर त्यामुळे तुम्हाला आजच तोडून ठेवायचं आहे तुळशीचे पान. एक तुळशीपत्र तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं गंगाजल तुम्हाला टाकायचं आहे. एक चमचा तुम्हाला दूध टाकायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये.
आणि थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे. हळद टाकल्याने आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो, त्यासाठी आपल्याला थोडीशी हळद टाकायचा आहे. उद्या तुम्हाला पिवळा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. जसं की तुम्हाला केळी अर्पण करायची आहेत, पिवळी केळी तुम्हाला अर्पण करायची आहे. पिवळा नैवेद्याला मान असतो. पिवळी फुलं हे अतिशय प्रिय असतात भगवान विष्णूंना सुद्धा, त्यामुळे तुम्हाला पिवळी फुलं अर्पण करायचं आहे, पिवळा नैवेद्य बनवायचा आहे. असा छोटासा उपाय आहे, ते तुम्हाला करायचा आहे. या सर्व वस्तू टाकून तुम्हाला अंघोळ करायची आहे. अंघोळ करत असताना ओम नमो नारायणा बी म्हणू शकता तुम्ही किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. सर्वप्रथम आपण उठल्याबरोबर आपल्या दोन्ही हाताकडे बघायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणून तुम्हाला नामस्मरण करायचं आहे विष्णूचं. त्यानंतर तुम्हाला आंघोळीला जायचं आहे. आंघोळीला या वस्तू टाकून तुम्हाला पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. आंघोळ करत सुद्धा असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत तुम्हाला आंघोळ करायची आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं दूध टाकायचं आहे, गंगाजल टाकायची आहे, हळद टाकायची आहे, थोडीशी एक तुळशीपत्र टाकायचं आहे. प्रत्येकांच्या आंघोळीमध्ये तुम्हाला ह्या वस्तू टाकूनच त्यांना आंघोळ करायला सांगायचं आहे. अतिशय हा प्रभावीशाली आहे. आपल्या अंगामधले जे दोष आहेत ते सुद्धा कमी व्हायला आपल्याला मदत होऊ शकते. त्यासाठी हा छोटासा उपाय आहे, आपल्या घरच्या घरी करायचा आहे. तसं तर प्रत्येकजण चंद्रभागेमध्ये जाऊन स्नान करत असतात, पण आपल्याला शक्य नाही, त्यामुळे आपण असं घरच्या घरी स्नान करायचं आहे. अतिशय सोपा हा उपाय आहे, पण हा उपाय अतिशय प्रभावीशाली मानला जातो, त्यामुळे आपला हा उपाय श्रद्धेने करायचा आहे. बघा, तुम्हाला नक्कीच तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्याच्यामध्ये मार्ग निघण्यास तुम्हाला मदत होईल. श्री स्वामी समर्थ.